नमस्कार फ्रेंड्स, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण टिफिनसाठी बनवणार आहोत चार वेगळ्या भाज्या, ते आपण करायला घेणार आहोत. कढईमध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण टोमॅटो घालून घेणार आहोत. बारीक गॅस करून आपण टोमॅटो छान असा भाजून घेणार आहोत, जेणेकरून टोमॅटो चांगला शिजेल. त्यामध्ये थोडंसं आपण मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकून टोमॅटो चांगला असा भाजून घ्यायचा आहे. जोपर्यंत टोमॅटो चांगला शिजत जो नाही ना तोपर्यंत भाजून घ्यायचा आहे. चमच्यानेच त्याला असा चांगला मॅश करायचा आहे. काय होतं, आपल्या आठवड्याभर काय भाज्या बनवायच्या हे टेन्शन येत असलं, अशामध्ये ह्या पटकन होणाऱ्या चार भाज्या आपण करू शकतो. त्या तर तसेच त्याच त्याच भाज्या खाऊन आपल्या कंटाळा येत असतो. तर एका वाटणामध्ये आपण ही चार भाज्या वेगवेगळ्या प्रकारच्या कशा करणार आहोत ते बघणार आहोत. तर ह्यामध्ये मी लसूण, खोबरं तसेच कोथिंबीरीचा मसाला टाकून घेतलेला आहे. हे वाटण तुम्ही बनवून आठवडाभर ठेवू शकता, जेणेकरून आपण पटकन आपल्याला भाज्या बनवता येतात. तसं अर्धा चमचा इथं मी हळद टाकून घेतलेली आहे. हा माझा घरगुती मसाला आहे, तो एक चमचा टाकणार आहोत. अर्धा चमचा काश्मीरी लाल, भाजीला कलर येण्यासाठी काश्मीरी लाल थोडं टाकून घ्यायचं आहे. तसेच इथे आपण धुवून घेतलेली गवार टाकून घेणार आहोत. गवार चांगली त्यात भाजल्यानंतर आपण इथे दाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे. दाण्याचं कूट थोडंसं मोठंच बारीक करायचं, म्हणजे छान लागतं, भाज्यामध्ये चव येते. गरम मसाला थोडासा, रोजच्या भाज्यामध्ये थोडंसं गरम मसाला टाकल्यानंतर भाज्याला सुद्धा चव छान येते. तसेच पाणी टाकून घेणार आहोत. थोडंसं मीठ मी पहि आद अगोदर मीठ टाकून घेतलेलं आहे, नंतर त्याप्रमाणे थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. बारीक गॅसवर आपण गवार शिजवून घेणार आहोत. हे बघा, मस्त अशी गवार कशी शिजून झालेली आहे. त्यामध्ये कोथिंबीर टाकून तयार आहे आपली गवारीची भाजी. टिफिनसाठी खूप मस्त भाजी आहे, सगळे आवडीने खातात. नक्की ट्राय करून बघा, अशा पद्धतीने सगळ्यांना आवडेल. आता आपण वळणार दुसऱ्या भाजीकडे. त्यासाठी मी कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये आपण थोडंसं जिरे टाकून घेणार आहोत.
अर्धा चमचा मी जिरे टाकलेले आहेत. तसेच चार पाच पाकळ्या मी लसणाच्या इथं ठेचून घेतलेल्या आहेत, त्याही टाकणार आहोत आपण. लसूण चांगला भाजून घ्यायचा आहे. थोडासा लालसर होईपर्यंत लसूण चांगला भाजून घ्यायचा. त्याबरोबर आपल्या कांद्याच्या पातीबरोबर जो कांदा ओला कांदा येतो ना तोच मी ते चिरून घेतलेला आहे, तोही आपण त्यात टाकून भाजून घेणार आहोत. छान लागतो ओला कांदा टाकला की मस्तच लागतो, तो भाजून घ्यायचा आहे. इथे दोन मिरच्या मी ठेचून घेतलेल्या होत्या, बारीक केलेल्या आहेत, फक्त मोठ्याशा थोड्याशा ठेचून घेतलेल्या आहेत, त्या टाकून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित भाजून घ्यायचं. त्यामध्ये धुवून घे धुवून चिरून घेतलेली कांद्याची पात आपण टाकून घेणार आहोत. कांद्याची पात ह्या सीझनमध्ये चांगली लागते, कधी ट्राय करा. ह्या सीझनमधील कांद्याची पाती कधी पण छान असते, मऊ पण असते, कवळी असते, ताजी असते, छान लागते. तसंच कलरही तिचा कधी बदलत नाही. कांद्याची पद पात अशा पद्धतीने जर केली ना कधी तर तिचा कलर कधीच बदलत नाही. हिरव्या तसेच हिरव्या कलरमध्ये चांगली हिरवीगार दिसते. त्यामध्ये आपण थोडीशी मीठ टाकून घेणार आहोत. बिना पाण्याचीच आपण हिला आपण शिजवून घेणार, झाकून बिना पाणी टाकता शिजवून घ्यायची आहे. गॅस बारीक करायचा, बारीक गॅसवरच शिजवून घेतलं तर मग खाली लागण्याची शक्यता असते. हे आपल्या कांद्याची पात शिजली आहे बघा, कलरही तिचा चेंज झालेला आहे, हिरवी दिसत आहे. नंतर त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकायचे आहे. शेंगदाण्याचं कूट हे थोडंसं मोठं टाकायचं. असं कांद्याची पात चांगली भाजून घेऊन पाणी सगळं आटवून घ्यायचं आहे, म्हणजे कांद्याची आपली सुटसुटीत होते. ही आपली तयार झाली आहे कांद्याची पात. थोडीशी कोथिंबीर वरून टाकून घ्यायची. कलर किती छान हिरवा दिसतो, कलर चेंज होत नाही, खायला पण छान लागते. किती प पाच मिनिटातच तयार होते, भाजायला शिजेपर्यंत फक्त वेळ लागतो. पटकन होणार सकाळच्या घाई वेळच्या गडबडीच्या वेळात आपली हे पटकन होणाऱ्या भाज्या आहेत. नंतर आपण इथे तिसरी भाजी बनवत आहोत मटारची. आता ह्या सीझनमध्ये मटार हिरवेगार भेटतात, त्यामुळेच या सीझनमध्ये मटारची भाजी बनवायची.
वाटाणा आपण चांगले भाजून घेणार आहोत. तेल न टाकता चांगले भाजून घ्यायचे, मग चवीला छान लागतात. जास्त दिवस झाल्यामुळे त्याला मोड आलेत. असे भाजून घ्यायचे चांगले मस्तपैकी. एका डिशमध्ये काढून घ्यायचे. नंतर तेल टाकून आपण कांदा टाकणार आहोत. कांदा चांगला लालसर भाजून घ्यायचा. कधीही कोणत्या भाजीत कांदा असा लालसर भाजला तर त्यात चव लागतात. कांद्याची चव अशी वेगळीच लागते. त्यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेणार आहोत. इथे थोडा टोमॅटो घेतला आहे. टोमॅटो चांगला भाजून घ्यायचा आहे. थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे पटकन शिजतो. कांदा टोमॅटो चांगला शिजवून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो शिजला ना त्यामध्ये आपण लसूण खोबरं कोथिंबीरचे वाटण करायचं. हे वाटण आप आठवडाभर तर राहतं. फ्रीजमध्ये आपण ठेवायचं तरी आठवडाभर हे राहतं. एकदम आठवड्याभराचं करून ठेवलं तरी चालतं. नंतर त्यात घरगुती मसाला एक चमचा, थोडी हळद पण हे टाकून घ्यायची आहे. काश्मीरी लाल थोडं, अर्धा चमचा काश्मीरी लाल, हे सर्व टाकून भाजून घ्यायचं आहे. ते आपण भाजून घेतलेले वाटाणे टाकणार. वाटाणे चांगले भाजून घ्यायचे. दोन चमचे शेंगदाण्याचे कूट टाकणार आहोत. चांगला मसाला भाजून झाल्यानंतर आपण थोडासा गरम मसाला टाकणार आहोत. हे सर्व भाजल्यानंतर ह्यामध्ये आपण थोडंसं मीठ, कारण आपण अगोदरही मीठ टाकलं होतं त्यामुळे थोडंसं मीठ टाकणार आहोत. आणि पाणी टाकून थोडंसं पाणी टाकणार आहोत आपण. अर्धा ग्लास मी इथं पाणी टाकलेलं आहे. पाणी टाकू आता आपण शिजायला ठेवून देणार आहोत. भाज्या कधी बारीक गॅसवर जर भाज शिजवल्या तर त्या पटकन पण शिजतात आणि गॅस पण आपला जास्त वाया जात नाही. हे बघा, आपल्या वाटाणे ते शिजत आलेलं आहे.
मस्तपैकी वाटाण्याची भाजी आपली तयार झालेली आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. अशा पद्धतीने केलं तर खायला चवीला खूप छान लागते. तसेच टिफिनसाठी ही भाजी आपली वाट भाज्या ह्याच खूप छान आहेत. आता आपण करणार आहोत चौथी लास्टची भाजी. त्यासाठी मी कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये आपण कांदा टाकणार आहोत. कांदा चांगला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. यामध्ये आपण कारल्याचे काप टाकून घेणार आहोत. कारल्याचे काप असे आपण अगोदर टाकले ना मसाल्याच्या थोडेसे भाजून घेतले ना तरी खूप छान लागतात. किंवा कांदा आपण टाकायच्या अगोदर जरी भाजून घेऊन काढले ना बाजूला, जसं आपण वाटाणा भाजतो तरी त्यातला कडवटपणा कमी होतो. कधी असे भाजून बघ, त्यातला कडवटपणा कमी होतो. त्यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेणार आहोत. टोमॅटो त्यात भाजून घ्यायचा आहे. त्यात आता आपण बारीक केलेला मसाला टाकणार आहोत. मसाला चांगला भाजून घेतल्यानंतर त्यामुळे आपण घरगुती मसाला टाकून घेणार आहोत एक चमचा. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे करू शकतो. माझा घरगुती मसाला तिखट असल्यामुळे त्यात मी एकच चमचा टाकते. कश्मीरी लाल मीठ हे सर्व टाकून मिक्स करून घेणार आहोत. तसेच थोडे अर्धा चमचाभर हळदी पावडर हे सर्व टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये थोडासा गरम मसाला टाकून घेणार आहोत आपण. थोडंसं आपण यामध्ये शेंगदाण्याचे कूटही टाकून घेणार आहोत. त्या शेंगदाण्याच्या कुटाने कोणत्याही भाजीला चव छान येते.
शेंगदाण्याचं कूट टाकून आपण भाजून घेणार आहोत नीट. तसेच आपण ह्याला पाणी न टाकता कमी गॅसवर झाकून शिजवून घेतलेलं आहे. हे बघा, आपलं कारलं शिजलेलं आहे. यामध्ये असं उलटं घालून बघायचं, जर पटकन घुस हे झालं ना आपला, किंवा आपण हाताच्या साहाय्याने बघू शकतो आपलं कारलं शिजलेलं आहे. अशा पद्धतीने केलं तर कारलं कधीच कडू लागत नाही. कित्येक लोक कारलं खात नाहीत, कडवटपणा लागतो म्हणून, पण अशा पद्धतीने जर तुम्ही करून बघितलं तर कारलं कडू कधीच लागणार नाही. त्याला लिंबाची गरज पडते ना चिंचेची, बिना चिंच किंवा लिंबू टाकता सुद्धा हे कारलं खूप छान लागतं अशा पद्धतीने. तर तयार आपल्या ह्या टिफिनच्या चार भाज्या. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.